नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. साखराळे येथील राजारामबापू सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर रंगला ऊसतोड महिला मजुरांचा हळदी कुंकू समारंभ. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील राजारामबापू सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर दुर्गा ग्रुप इस्लामपूर व तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं राजारामबापू कारखान्याच्या परिसरामध्ये ऊसतोड करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांचा हळदी कुंकू समारंभ रंगला. दुर्गा ग्रुप इस्लामपूर यांच्या वतीनं रुपाली पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. संक्रांतीच्या वेळी हा ऊसतोड करणाऱ्या महिलांना वेळ मिळत नसल्याने त्यांना समाजात हळदी कुंकू करण्याचा मान मिळत नाही. याचे औचित्य साधत रुपाली पाटील यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधत राजारामबापू सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर या परिसरातील ऊसतोड करणाऱ्या महिलांचा हळदी कुंकू समारंभ पार पडला. यावेळी ऊसतोड करणाऱ्या महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. S News Maharashtraसाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
नमस्कार, मी रुपाली पाटील. आज आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांचा वाढदिवस, त्याचबरोबर आज रथसप्तमी, या दोन्हीचे औचित्य साधून दुर्गा ग्रुप इस्लामपूरने या कष्टकरी तोडकरी महिलांसाठी भव्य हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमाचे आयोजन करण्याचा हेतू असा की आम्हा आमच्यासारख्या महिलांना हळदी कुंकू कार्यक्रम करत असताना खूप आनंद होतो, पण या घरापासून लांब असतात. यांना मकर संक्रांतीचे हळदी कुंकू करणे, वाण देणे या सगळ्या गोष्टीपासून या महिला वंचित असतात. ऊन वारा पावसात या महिला भरपूर प्रमाणात कष्ट करत असतात. त्यामुळे आम्ही सर्वांनी या महिलांसाठी हा नवीन उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमासाठी आम्हाला आपल्या कारखान्याचे चेअरमन माननीय प्रतीक दादा, व्हाईस चेअरमन विजय बापू, शेती अधिकारी कुलकर्णी साहेब या सर्वच टीमने आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. त्याचबरोबर तनिष्का ग्रुपचे जाहीर सर यांनीही आम्हाला खूप प्रमाणात मदत केली, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. धन्यवाद.
माझं नाव आहे शीतल विजय भांडगर. मी बीड जिल्ह्यातून आले आहे. आम्हाला संक्रांतीसाठी हळदी कुंकाला जाण्याचं जाण्यासाठी जाणं होत नाही, म्हणून आम्हाला सौ रुपाली रुपाली पाटील यांनी इथं हळदी कुंकासाठी बोलवलेले आहे. त्यामुळे श्री जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसास वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.